समाजाच्या प्रत्येक समस्या ह्या तर आपण आज सोडवतच आलेलो आहोत 2016पासून, परंतु आपली संघटना ही रजिस्टर आहे. गवळी समाजाचे परिवार हा दत्तक घेतो आणि परिवार दत्तक घेऊन त्यांच्या सरकारी योजना त्यांच्यापर्यंत कशा पोहोचेल, त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण आणि सपोज का हा समाज शिक्षित झाला तर पुढे कसा जाईल, आणि महत्त्वाचं म्हणजे नंदगवळी हा समाज जागृत करण्याचं काम संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेनेच केलं. याच्यापूर्वी कुठल्याही प्रकारचा नंदगवळी समाज म्हणून आम्ही कुठेही ऐकलेला नाही आहे, परंतु आज समाज एकत्रित आहे या गोष्टीचा आनंद होत आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर येथील लोक आतुरतेनं वाट पाहत होते, वेळ झालेला आहे, तरी पण इथे आज गवळी समाजाचे 50-50 लोक हजर आहे. त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने समस्या सांगितलेल्या आहे, परंतु या समस्या तर सुटणारच आणि संघटनांच्या पाठीमागे उभी राहणारच. पण काही लोकांनी एक अफवा चालू केलेली आहे का संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटना काहीच नाही आहे. तर त्या लोकांना मी सांगू इच्छितो का तुम्ही पैसे गोळा करून समाज बोलावता, लोक जमा करता. संगम बहुउद्देशीय पैसे गोळा करून बोलावत नाही, तर लोक संगम बहुउद्देशीयच्या पाठीमागं मनातून, आत्म्यातून, विचारातून येतात. आणि संगम बहुउद्देशीय ही सर्वांसाठीच काम करणारी संघटना आहे. 18 बगड जातीला घेऊन चालणारी आहे, महाराष्ट्रातल्या एकट्या गवळी समाजासाठीच काम नाही करणारी आहे. म्हणूनच संगम बहुउद्देशीय आज फ्रंटला आहे आणि शासनाच्या शासकीय योजनेमध्ये अग्रेसर आहे. बस मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो. तरी संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेच्या माध्यमातून नंदगवळी समाजाने इतर संघटनेला कुठल्याही प्रकारच्या बळी न पडता, तुम्हीही पाहिलेलं असेल कशा कशा प्रकारचं राजकारण चालू आहे, बळी न पडता त्यांनी संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेसोबत जुळलं नसेल तर जुळून घ्यावे, माझी त्यांना एवढीच विनंती आहे. सर्वांना जय श्रीकृष्ण. जय श्रीकृष्ण.